तर आजचे पंचांग सोमवार 29 जुलै 2024 या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनापूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. परिस्थितीला घाबरू नका, उठा, उभे राहा. देव संघर्ष करण्याची शक्ती पात्र लोकांनाच देतो. गण गण गणात बोते Sant Shri Gajanan Maharaj शेगाव. करू नका त्यांची शिकार, राहिले आहेत काही हजार. जागतिक व्याघ्र दिन. शुभ सोमवार. महादेवाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग बघूया. दिनांक 29 जुलै 2024, दिन सोमवार, शक संवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय 6:14 सकाळी तर सूर्यास्त संध्याकाळी 7:15. चंद्रोदय 30 जुलैला सकाळी 1:15 तर चंद्रास्त दुपारी 1:57. मास आषाढ पक्ष कृष्ण. तिथी नवमी संध्याकाळी 5:55 नक्षत्र भरणी सकाळी 10:55, त्यानंतर कृतिका नक्षत्र सुरू होईल. योगगंड संध्याकाळी 5:55, करण तैतील सकाळी 6:38, करण गर संध्याकाळी 5:55, करण वाणीच 30 जुलैला 5:17 सकाळी. चंद्र राशी मेष संध्याकाळी 4:45 व त्यानंतर वृषभ राशी सुरू होईल. सूर्यराशी कर्क, सूर्य नक्षत्र पुष्य. brahmamuhurta सकाळी 4:47 ते 5:30 पर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:19 ते दुपारी 1:11. विजय मुहूर्त हा दुपारी 2:55 ते दुपारी 3:47. गोधूली मुहूर्त हा संध्याकाळी 7:15 ते 7:37. राहू काळ हा सकाळी 7:52 ते सकाळी 9:30. गुलिक काळ हा दुपारी 2:22 ते दुपारी 4 वाजेस्तोवर. यमगंड सकाळी 11:07 ते दुपारी 12:45. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन, दिशाशूल पूर्व. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. तसेच माझे साप्ताहिक राशी भविष्य हे मी 29 जुलै ते 4 ऑगस्ट या पिरियडसाठी कालच प्रदर्शित केले आहे. आपण सर्वांनी ते बघून त्याचा तुमचा दैनंदिन जीवन कसे राहील, हा आठवडा तुमचा कसा जाणार आहे त्याबद्दल मार्गदर्शन त्यामध्ये केलेले आहे. त्याचा तुम्ही कृपया लाभ घ्यावा. धन्यवाद.